आज ना घरून विचार करून एक निघालेलो होता आणि बाहेर गेल्या वेगळंच झालं. सगळ्यात आधी तर ना आम्हाला शॉपिंग करायची होती, पण बाहेर गेलो आणि दोघांनाही भूक लागली होती. तर म्हणलं थोडंसं काहीतरी खाऊनच जाऊयात आणि घरी गेल्यावर पण स्वयंपाक करावा लागेल, तर मग जेवणच करून जाऊत. मग चिकन थाळी ऑर्डर करायची होती, तर आत गेलो आणि चिकन रानच ऑर्डर केलं. स्टार्टरमध्ये घेतलं होतं ते, पण त्याच्यातच आमच्या दोघांचंही पोट फुल झालं, त्याच्यामुळे आम्ही दुसरं काय ऑर्डर केलंच नाही. बाहेर ना किड्स प्ले एरिया होता, तर तिथं श्रव्याला खेळायला सोडलं. खूप मस्त एन्जॉय करत होती ती आणि दुसरं काय खाण्याची इच्छाच नाही झाली. नंतर कोण घेतले आणि थोडीशी शॉपिंग केली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही दोघेही कोण खात होतो, तर श्रव्याला पण खायचं होतं. एक घास माझ्यापासून खाऊन जात होती, तर एक घास त्यांच्याकडे खायला जात होती. नंतर कॅडबरी घेतली, दोघांनीही खाल्ली ती, श्रव्याला थोडीशी दिली. आणि माझं एक पार्सल आलेलं, तर त्यावेळेस काय झालं ना, तर ते मला ते सांगत होते, तिथे ना यांना कॉल करत होते आणि दुसरंच कोणाचं तरी पार्सल आहे म्हणून सांगत होते. तर हे हे बोलायचे माझं पार्सल नाही आहे आणि तो बोलायचा की तुमचंच पार्स पार्सल आहे, कारण की तुमचाच नंबर आहे. तर असं काही झालं. नंतर यांनी ना ते रॅक जोडून घेतलं, कारण रॅक मागवलेलं होतं मी. आणि श्रव्यासाठी शूज घेतलेले, मी तिला घालून बघत होते कसे दिसते, खूप छान दिसत होते शूज तिला. नंतर त्यांनी रॅक पण जोडलं. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.